नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये 2000 square feet slab टाकण्यासाठी किती खर्च येऊ शकतो, मटेरियल किती लागणार आहे, मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो, लेबरसाठी किती खर्च येऊ शकतो, त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर 2000 स्क्वेअर फूटचा स्लॅब टाकायचा असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, सिमेंट किती लागणार आहे 2000 स्क्वेअर फूट स्लॅब टाकण्यासाठी? 180 ते 200 बॅगच्या आसपास सिमेंट लागणार आहे. सिमेंट बॅगचा खरेदीचा आपण रेट एका बॅगचा 360 रुपये धरलेला आहे. 200 बॅगचे झाले 72,000 रुपये, म्हणजे सिमेंट खरेदीसाठी आपल्याला 72,000 रुपये खर्च येऊ शकतो. त्यानंतर स्टील किती लागणार आहे 2000 स्क्वेअर फूट स्लॅब टाकण्यासाठी? 2000 ते 2400 किलोच्या आसपास स्टील लागणार आहे 2000 स्क्वेअर फूटच्या स्लॅबसाठी. आपण 2400 किलो धरूया. आणि स्टीलचा आपण खरेदीचा रेट 65 रुपये पर किलोचा धरलेला आहे. 2400 किलोचे झाले 1,56,000 रुपये, म्हणजे आपल्याला स्टील खरेदीसाठी 1,56,000 रुपये खर्च येऊ शकतो. त्यानंतर आपल्याला सँड किती लागणार आहे? क्रश सँड 4 ते 5 ब्रासच्या आसपास आपल्याला क्रश सँड लागणार आहे. क्रश सँडचा खरेदीचा ब्रासचा रेट आपण 6500 रुपये धरलेला आहे. 5 ब्रासचे झाले 32,500 रुपये. त्यानंतर आपल्याला खडी किती लागणार आहे? खडी 4 ते 5 ब्रासच्या आसपास खडी आपल्याला लागू शकते. खडीचा आपण खरेदीचा ब्रासचा रेट 5500 रुपये धरलेला आहे. 5 ब्रासचे झाले 27,500 रुपये. त्यानंतर आपल्याला बाइंडिंग तार किती लागणार आहे स्टील बांधण्यासाठी? 20 किलोच्या आसपास लागणार आहे. बाइंडिंग तारचा आपण किलोचा रेट 100 रुपये धरलेला आहे. 20 किलोचे झाले 2000 रुपये, म्हणजे आपल्याला तार खरेदी करण्यासाठी 2000 रुपये खर्च येणार आहे. त्यानंतर आपल्याला सेंटरिंग लेबर खर्च किती येणार आहे? टोटल मित्रांनो आपला 2000 स्क्वेअर फूटचा स्लॅब आहे. आणि मित्रांनो, सेंटरिंग लेबर रेट आपण पर स्क्वेअर फूट 70 रुपये धरलेला आहे. 2000 स्क्वेअर फूट स्लॅबचे झाले 1,40,000 रुपये, म्हणजे आपल्याला सेंटरिंग जो खर्च आहे त्यात स्लॅब ठोकायचा असेल किंवा स्लॅबचं कटिंग असेल, स्लॅब बांधायचा असेल तर 70 रुपये पर स्क्वेअर फूट आपण सेंटरिंगचा लेबर रेट धरलेला आहे. मित्रांनो, हा लेबर रेट काही ठिकाणी कमी जास्त असू शकतो. तुमच्या गावामध्ये काय सेंटरिंगचा लेबर रेट पर स्क्वेअर फूटचा चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. पण आपण एक 70 रुपये धरलेला आहे उदाहरणासाठी. 2000 स्क्वेअर फूट स्लॅबचे झाले सेंटरिंगच्या लेबर खर्चाचे 1,40,000 रुपये. त्यानंतर आपल्याला स्लॅब टाकणारे जे लेबर आहेत मित्रांनो, स्लॅब टाकणारे जे लेबर असतात त्यांची गँग असते, त्यांचा एक ठेकेदार असतात, ते कामगार वेगळे असतात मित्रांनो. त्यांचा एका सिमेंट बॅगवरती रेट असतो. आपलं टोटल 200 बॅग लागणार आहेत 2000 स्क्वेअर फूट स्लॅबसाठी. पर बॅगचा आपण 150 रुपये रेट धरलेला आहे एका सिमेंट बॅगचा. स्लॅब टाकणारे जे लेबर आहेत त्यांचे 200 बॅगचे झाले 150 रुपयाच्या रेटनुसार झाले 30,000 रुपये मित्रांनो, समजले. त्यानंतर आपल्याला स्लॅबमध्ये जे इलेक्ट्रिकल काम आहे हा खर्च 10 ते 12 हजार रुपयाच्या आसपास येऊ शकतो. त्यानंतर किरकोळ खर्च 5 ते 6 हजार रुपयाच्या आसपास येऊ शकतो. मित्रांनो, या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर आपल्याला अंदाज लागणार आहे की 2000 स्क्वेअर फूटचा स्लॅब असेल तर टोटल खर्च किती येऊ शकतो. मित्रांनो, या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर आपल्याला अंदाज लागू शकतो. हे बघा, म्हणजे 200 स्क्वेअर फूट स्लॅब टाकण्यासाठी सर्व खर्च, मटेरियल खर्च व लेबर खर्च 4,78,000 रुपयाच्या आसपास येऊ शकतो. 4,78,000 रुपयाच्या आसपास येऊ शकतो मटेरियल खर्च व लेबर खर्च. सूचना, सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी दिलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.